Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सरस्वती पूजन म्हणजेच बसंत पंचमी 2025 कधी आहे जाणून घ्या, शुभ मुहूर्त व पूजा लाभ काय आहे ते. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. माता सरस्वती तीन देवींमधील म्हणजेच लक्ष्मी, सरस्वती व दुर्गामधील एक आहे, जी शिक्षण, ज्ञान व कलाची देवी आहे. बसंत पंचमी ह्या दिवशी 2 फेब्रुवारीला सरस्वती माताची पूजा करायची आहे. बसंत पंचमी ह्या दिवशी शुभ मुहूर्तावरती पूजा अर्चा करून मंत्र जाप केल्यास लाभ होतो. हिंदू धर्मामध्ये सरस्वती माताला ज्ञान, संगीत, कला व वीणाची देवी मानले जाते. माता सरस्वतीचे दिव्य स्वरूप कसे आहे? माता सरस्वती नेहमी कमळाच्या फुलावरती किंवा हंसावरती विराजमान असलेली आपण बघतो. कमळ हे शुद्धता व ऊर्जाचे प्रतीक आहे व हंस हे ज्ञान व विवेकचे प्रतीक मानले जाते. सरस्वती माताला पांढरा रंग अतिप्रिय आहे, म्हणून सरस्वती माता नेहमी पांढरे वस्त्र परिधान करताना दिसते, जे पवित्रता व शांतताचे प्रतीक आहे. माता सरस्वतीच्या हातामध्ये वीणा आहे, जे संगीताचे प्रतीक मानले जाते. त्यामुळेच माता सरस्वती कला व सौंदर्याची देवी मानली जाते. तिच्या दुसऱ्या हातामध्ये पुस्तक आहे, जे ज्ञानाचे प्रतीक आहे व विद्या व शिक्षाची देवी आहे. आता आपण बघूया सरस्वती माताचा सटीक मंत्र कोणता आहे. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं सरस्वती नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं सरस्वती नमः. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, आपण तिथे बघू शकता. हा सरस्वती माताचा प्रसिद्ध मंत्र आहे. या मंत्राचा जाप केल्याने माता सरस्वती ज्ञान, बुद्धी व कला सौंदर्याची प्राप्ती होते. तसेच माता सरस्वतीला नमस्कार करताना ओम सरस्वती नमः मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम सरस्वती नमः हा मंत्र म्हणतात. हा मंत्रसुद्धा शक्तिशाली मंत्र आहे. माता सरस्वतीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे फूल किंवा पिवळ्या रंगाचे फूल नसेल तर पांढरे किंवा लाल रंगाचे फूल, मिठाई व धूपचा उपयोग केला जातो.
सटीक मुहूर्तावरती पूजा केल्याने महालाभ होईल. हिंदू धर्मामध्ये ग्रह व नक्षत्राची स्थिती कोणतीसुद्धा काम करताना पाहिली जाते, त्यामुळे त्याचे चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तसेच माता सरस्वतीची पूजा शुभ मुहूर्तावरती केल्याने आपले जीवन संपन्न होईल व माता सरस्वती प्रसन्न होईल. आपल्या मनासारखे ज्ञान व समृद्धी आपल्याला मिळते. सरस्वती पूजा 2025 सटीक मुहूर्त. बसंत पंचमी 2 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी करायची आहे. बसंत पंचमी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटाला सुरू होत असून 3 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 6 वाजून 52 मिनिटापर्यंत आहे. सरस्वती पूजासाठी शुभ मुहूर्त सकाळी 7 वाजून 9 मिनिटापासून दुपारी 12 वाजून 35 मिनिटापर्यंत आहे. तसेच ह्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योगसुद्धा आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.